छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना संघटित करून स्वराज्याची उभारणी केली. त्यांनी आदर्श व्यवस्थापनाचा घालून दिलेला धडा आजही आदर्शवत असल्याचं प्रतिपादन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. त्या राधानगरी इथं जेनेसिस इन्स्टिट्यूटमध्ये शिवजयंतीनिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात बोलत होत्या. राधानगरी इथल्या वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीच्या जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी गुडाळेश्वर सहकार समूहाचे अध्यक्ष AD Patil होते. यावेळी स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेले विद्यार्थी आणि विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना संघटित करून स्वराज्याची उभारणी केली. त्यांनी आदर्श व्यवस्थापनाचा घालून दिलेला धडा आजही आदर्शवत असल्याचं सांगितलं. अलीकडं महापुरुषांवर ठराविक जातीचा शिक्का मारला जात असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासातून तरुणांचं व्यक्तिमत्व घडत असल्याचं त्यांनी सांगितलं.
डिग्री झालेल्या प्रत्येकाने 2 वर्ष तरी बॅकअप प्लॅन तयार करून, असं मी म्हणते बघा, हा 2 वर्ष तरी हा MPSC UPSCचा अभ्यास किंवा ह्या परीक्षेचा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आपण केलाच पाहिजे. हा अभ्यास जो आहे तो तुम्हाला अंतर्बाह्य बदलवून टाकतो असं माझं स्वतःचं मत आहे. याच्यामध्ये सगळ्या पद्धतीचा आपण अभ्यास करतो. सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, कला शाखाविषयक घटक असतील, सगळा म्हणजे आपले सिविक्स आहे, तर त्या सगळ्याचा अभ्यास केल्यामुळे आपोआप एक आपले महापुरुष, आपलं स्वातंत्र्य युद्ध जे हे आहे तो सगळ्या अभ्यासामुळे एक ठराविक प्रकारच्या आपल्या ह्याला थोडासा विचारांना एक दिशा प्राप्त होते असं माझं मत आहे.
संस्था अध्यक्ष गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा घेऊन राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी काम केलं. राधानगरीची स्थापना त्यांनी केली. त्यांच्या विचारातून प्रेरित होऊन तालुक्यातील पहिली व्यावसायिक संस्था म्हणून जेनेसिस कॉलेजची स्थापना झाली. या संस्थेच्या माध्यमातून हजारो युवकांचं स्वप्न साकार होत आहे, याचं मोठं समाधान असल्याचं त्यांनी सांगितलं.
त्याचं कारण आहे व त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून राजर्षी शाहू महाराजांनी देखील त्यांचे खरे वारसदार म्हणून खऱ्या अर्थाने ह्या परिसरामध्ये काम केलं व राजर्षी शाहू महाराजांच्या पुढाकारानं, राजर्षी शाहू महाराजांच्या कर्तृत्वातून स्थापन झालेला हा आपला राधानगरी तालुका आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, त्यांनी जे आदर्श डोळ्यासमोर त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून राधानगरी तालुक्यामध्ये व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलांना संधी मिळावी, त्यांना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ मिळावं, यासाठी खऱ्या अर्थाने ही संस्था स्थापन केलेली आहे. राधानगरी तालुक्यातील ही पहिली व्यावसायिक संस्था आहे की ज्यामध्ये व्यावसायिक शिक्षणाचं शिक्षण या परिसरामध्ये दिलं जात आहे. आम्हाला निश्चितपणानं अभिमान आहे या संस्थेची स्थापना झाल्यानंतर या तालुक्यातील या परिसरातील, जिल्ह्यातील किंबहुना राज्यातील बऱ्याचशा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीची शैक्षणिक सुविधा या निमित्ताने निर्माण झालेली आहे.
शिवव्याख्याते विजयसिंह मोहिते यांनी शिवछत्रपतींचा इतिहास आपल्या वेगळ्या शैलीतून उलगडून दिला. शिवजयंती फक्त एक दिवस साजरी न करता छत्रपतींच्या विचारांचा जागर 365 दिवस झाला पाहिजे, असं सांगितलं. यावेळी भोगावती शिक्षण प्रसारकचे संचालक बाजीराव चौगले, ज्ञानदेव पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक AD. Patil, प्राचार्य डॉ. शोभराज माळवी, महादेव कोतळकर, सुहास निंबाळकर, जयवंत कांबळे, विशाल पाटील सावर्धनकर, राजाराम पाटील, वसीम कलोट, तानाजी पाटील, उत्तम पाटील, शशिकांत बैलकर, महेश तिरवडे यांच्यासह राधानगरी तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते, नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.